रामकृष्ण हरी. भावांनो, बहिणींनो, महाराष्ट्रातल्याच नाही तर तमाम हिंदुस्थानातल्या, जगातल्या भाविक आणि भक्तांनो, आम्ही आज पुंडलिकाच्या पायरीला उभा आहोत. पुंडलिक म्हणजे आईवडिलांची सेवा. पुंडलिकाने आईवडिलांच्या सेवेमध्ये ईश्वराला पाहिलं. आज कलियुगामध्ये आईवडिलांना सांभाळणारी मुलं राहिली नाहीत आणि म्हणून आईवडिलांना आत्महत्या करावी लागते. त्या हे सगळं बदलण्यासाठी ह्या भारतामध्ये ह्या पवित्र विठ्ठलाच्या पायरीला, पुंडलिकाच्या पायरीला काय आदर्श आहे, तो म्हणजे आईवडिलांची सेवा. पांडुरंग विठ पुंडलिकाला भेटण्यासाठी आला, पण त्यांनी ईश्वराला नाकारलं, कारण ईश्वर हा आईवडिलांच्या मध्ये त्यांनी पाहिला आणि सांगितलं, तुला मला भेटायचं ते वीट टाकतो, तू त्या विटेपाशी थांब. आणि पुंडलिकाने वीट भिरकावली. अठ्ठावीस युगे विठ्ठल त्या पुंडलिकाची वाट पाहत आहे. काय सांगायचंय तुम्हाला, महत्त्वाचा भाग असा की आई वडिलांच्या मध्ये ईश्वर पहा. कुठल्या मांडलेल्या दगडाची पूजा करून आपल्याला काहीच मिळणार नाही. आईवडिलांचं दर्शन घेतलं, त्यांना खाऊ पिऊ घातलं, त्यांची पूजा केली, त्यांना सांभाळलं म्हणजे त्याच्यात ईश्वर येतो. हा विचार पांडुरंगाच्या पायरीला पुंडलिकाने दिलेला आहे. रामकृष्ण हरी.